Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. ठरलं तर मग या सिरियलमध्ये आपण का पाहणार आहोत, अर्जुन, सायली हे सगळे होळीसाठी तयार होतात. मस्त होळीचं वातावरण, रंगपंचमीचं वातावरण त्यांच्या फॅमिलीमध्ये असतं आणि इकडे प्रीती मात्र अर्जुनला रंग लावण्याचा अट्टहास करते. तेव्हा अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो की नाही प्रिया, तू मला रंग लावू शकत नाही. तर त्यावेळेस ते सगळं सायली तिथून बघत असते आणि अर्जुन जेव्हा प्रियाला थांबवत असतो तेव्हा सायलीला कळतं की अर्जुनला तिच्याकडून रंग लावून नाही घ्यायचा आहे आणि सायली पळत येत अर्जुनला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण प्रिया मात्र ऐकत नाही. ती अर्जुनला रंग लावायलाच घेणार असते तेवढ्यात सायली तिकडे येते आणि प्रियाला थांबवते. तिला पटकन मग तिला ढकलून देते आणि म्हणते की आजपासून तुझा अर्जुनवर काही हक्क नाही आहे आणि अगोदरही नव्हता. अर्जुनला तू कलर कशी लावू शकते? अर्जुन फक्त माझा आहे, मी त्याची बायको आहे, तर तू आमच्या दोघांपासून लांब राहा. हे ऐकल्यानंतर प्रियाला थोडा शॉक बसतो, पण अर्जुनलाही थोडा धक्का बसतो की सायली का अशा वागतात आहेत? खरंच सायलीचं माझ्यावर प्रेम आहे का? का त्या मला प्रोटेक्ट करण्यासाठी इथे आल्या आहेत? सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये सायली आणि अर्जुनमध्ये प्रेमाचे हे नवीन बंधन जुळतील का आणि ह्या रंगपंचमीपासून त्यांच्या प्रेमालाही रंग चढेल का? सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.